अचानक है घर्षण की सी आवाज़ आई घर्षण की आवाज़ आई तो हमने ऊपर देखा ऊपर देखा मेरा अचानक ब्लास्ट हुआ थे ब्लास्ट हुआ ब्लास्ट होकर एक एक पंख इधर आके गिर रहा है और प्लेन उधर प्लेन दिखाई दिया पेड़ पौधे सारे दिखाई दिया हाहाकार बहुत तेज आवाज़ के साथ गर्जना धड़कन मतलब जैसे ब्लास्ट हो रहा हो जैसे सिलेंडर फटे हो इस तरह फटे हो ब्लास्ट हो रहा हो इस तरह के ब्लास्टिंग की आवाज़ आ रही थे और आग लग गई हमारे यहाँ कंपाउंड में अंदर आग लग गई है इधर बाइक वाइक भी फट रही है वो भी गुजरातच्या अहमदाबादमध्ये विमान दुर्घटना घडली आहे मेघाली नगर परिसरात एअर इंडियाचा विमान कोसळलेला आहे आणि सहाशे पंचवीस फुटावरून हे विमान जे आहे ते, ते कोसळलेलं आहे आणि त्यामुळे आता यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाल्याचं समजतंय आणि आसपासच्या इमारतींचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे जखमींचा आकडा कळू शकलेला नाहीये मृतांचा आकडा देखील कळू शकलेला नाहीये परंतु अतिशय भीषण असा हा अपघात गुजरातमध्ये घडलेला आहे आणि याच विमान अपघात